नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम भगिनींनो, ज्या महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण भारतासाठी आपल्याला जी राज्यघटना दिली, जे कायदे दिले, तर त्या महामानवाला सर्वप्रथम वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा भगिनींनो, आजच्या व्हिडिओचा विषय देखील तेवढाच महत्त्वाचा आहे आणि खूप महत्त्वपूर्ण असा आहे की आपल्या सगळ्या भगिनींसाठी खूप उत्तम असा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, त्याच्यामुळे तुमची खूप मोठी समस्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दूर होणार आहे. तर सगळ्यात प्रथम एक सांगू इच्छिते की भगिनी, हा व्हिडिओ आवर्जून का पहा की जवळजवळ पन्नास टक्केच्या वर भगिनींकडे म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे नवीन मोबाईल फोन मिळाले आहेत, तर त्या मोबाईल फोनमध्ये आपल्याला ज्याला आपण कीबोर्ड म्हणतो किंवा टायपिंग बोर्ड म्हणतो, आपल्याला टायपिंग करत असताना मराठी भाषा ही त्यामध्ये नाही आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी व्यवस्थितरित्या कुठलीही चुकीची पद्धत न अवलंबता आपल्याला पोषण ट्रॅकर आपले ॲप्लिकेशनची देखील भाषा मराठी करता येणार आहे. आणि त्याच पद्धतीने कीबोर्ड टायपिंग तुम्ही जर व्हॉट्सअप चॅट करत असाल किंवा तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये मराठी टायपिंग करायची आहे, आता आपण कुटुंब सर्वेक्षण करत आहोत त्याच्यामध्ये मराठी करायचं असेल किंवा इतर माहिती पोषण ट्रॅकरची मराठीमध्ये, तर त्यासाठी तुम्हाला आजचा व्हिडिओ हा पूर्ण बघा. मी तुम्हाला सगळी प्रोसेस सांगणार आहे, फक्त आवर्जून आणि व्यवस्थित पहा, अगदी मन लावून पहा, तुम्हाला नक्कीच तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन हे होणार आहे. तर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे की आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये असो किंवा आपल्या मोबाईल फोनमध्ये असो, तर आपल्याला त्याच्यामध्ये गुगल तुम्हाला गुगलवर क्लिक करायचं आहे किंवा तुम्ही क्रोममध्ये जरी क्लिक केलं तरी चालणार आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने ज्यावेळेस तुमच्या पेज ओपन होतं तर तुम्ही इथं क्लिक केलं का तुम्हाला हा टायपिंग बोर्ड म्हणजे आपण ज्याला आपण ज्याच्याने टायपिंग करतो हा आपल्यासमोर येणार आहे. तर मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्यासमोर हे आल्यानंतर तुम्हाला टायपिंग बोर्डवरचं हे चिन्ह दिसत आहे बघा, तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे बघा. याच्यावर क्लिक केलं का मग तुमच्यासमोर आता त्या फोनमध्ये स्क्रीन रेकॉर्डिंग होणार नाही, म्हणून मी त्या शाळेच्या फोनचं स्क्रीनशॉट काढून तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करत आहे. बघा तुम्ही बघू शका, गुगलला क्लिक केलं म्हणजे आपल्याला इथं सर्च आलं की याच्यावर क्लिक केलं तुम्ही, इथं क्लिक केल्याबरोबर टायपिंग बोर्ड ओपन होतो बघा. इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग तुमच्यासमोर अशा पद्धतीने टायपिंग बोर्ड ओपन होणार आहे. टायपिंग बोर्ड ओपन झाल्यावर आपल्याला इथलं हे जे चिन्ह आहे याच्यावर क्लिक करायचे. शाळेच्या फोनमध्ये दुसरे ॲप्लिकेशन टाकता येत नाही, मला व्हिडिओ करत असताना स्क्रीन रेकॉर्डिंग लागते आणि ती त्याच्यात होत नाही, म्हणून मी त्या फोनचा स्क्रीन रेकॉ स्क्रीन काढले स्क्रीनशॉट आणि ते माझ्या फोनमध्ये टाकून तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून समजवत आहे. बघा समजून घ्या. तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. बघा असे ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं लँग्वेज अँड टाईप बघा अशा पद्धतीचं सॅमसंग कीबोर्ड असं ओपन होतं. मग आपल्याला लँग्वेज अँड टाईप्स इथं क्लिक करायचं आहे तुम्हाला. बघा इथं क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. बघा ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. मग ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर मॅनेज इनपुट लँग्वेजेस याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. बघा, इथं क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं पेज ओपन होईल. मग आपल्याला काय करायचं आहे, आता इथं आपली भाषा दिसत नाही. बघा, तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला आपली भाषा ही इथं दिसत नाही. मग तुम्हाला इथं स्क्रोलिंग करायचं आहे, म्हणजे वर पेज आपल्याला सरकवत जायचं आहे. मग बघा, तुम्ही इथं जर पाहिलं तर इथं आपल्याला कुठंच आपली भाषा दिसत नाही. मग आपल्याला स्क्रोलिंग करायची. मग स्क्रोलिंग करत गेल्यानंतर तुम्हाला आपली भाषा दिसेल, म्हणजे मराठी दिसेल, आपली महाराष्ट्राची भाषा. मग आपल्याला त्या भाषेवर, भाषेच्या समोर इथं तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. ब्ल्यू कलरमध्ये तुम्हाला ते दिसेल इथं, याच्यावर क्लिक केल्यानंतर आणि त्याच्यानंतर मग अशा पद्धतीनं परत आता कीपॅड आपलं जे कीबोर्ड आहे, टायपिंग बोर्ड आहे ते आपल्यासमोर आलेलं आहे. मग ते आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला इथं हे जे चिन्ह दिसत आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ह्या चिन्हावर क्लिक केल्यानंतर तुमची ही भाषा तुम्हाला मराठी झालेली दिसेल. बघा, तुम्ही बघू शकता की तुमची म्हणजे टायपिंगची कीबोर्डची भाषा आहे ही मराठी झालेली आहे. तर तुम्ही सहजरित्या, म्हणजे आपल्या बऱ्याचशा भगिनींना प्रॉब्लेम होता की ताई कीबोर्ड मराठीमध्ये नाही आहे, तर ते मराठीमध्ये झालेलं आहे. फक्त एक प्रॉब्लेम आहे की ज्यांना ही मराठी टायपिंग करता येईल ते आरामात मराठी टायपिंग करू शकता, पण इंग्रजीतनं मराठीमध्ये टायपिंग म्हणजे इंग्रजी स्पेलिंग टाकून जे मराठीमध्ये जे आपण टायपिंग करतो ते आपल्याला डाउनलोड करता येणार नाही. म्हणजे जे इंग्रजीमधून टायपिंग करून मराठी भाषा हे करतात त्यांना ते शक्य नाही, कारण की ते आपल्याला बाहेरून टाकावं लागतं किंवा डाउनलोड करून घ्यावं लागतं, तर ते याच्यात होणार नाही. पण प्युअर मराठी किंवा जी पूर्ण मराठी टायपिंग आहे एक एक अक्षर वापरून, तर ती मराठी टायपिंग तुम्ही आरामात करू शकता. आणि तुम्हाला भाषा परत इंग्रजी टायपिंग करायची असेल तर तुम्ही याच्यावर क्लिक केलं का परत तुमचं ते इंग्रजीत होईल, याच्यावर क्लिक केलं का परत मराठीत होईल. तर तुम्हाला आता मराठी भाषा आरामात तुम्ही क-, करू शकता. ह्या पद्धतीने व्यवस्थित करून घ्या आणि मराठी कीबोर्ड आपलं बनवून घ्या. तर भगिनींनो, जर तुम्हाला हे कळत नसेल तर तुम्ही अगदी व्यवस्थित व्हिडिओ बारकाईने बघा, तुमचं नक्कीच लक्षात येणार आहे. आणि त्याच्यानंतर आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन तुम्हाला मराठीत करायचं आहे आपल्या शाळेच्या मोबाईलमध्ये, तर ते कसं करणार हे पण मी तुम्हाला आता पुढं दाखवते. मी त्याच फोनचे स्क्रीनशॉट परत काढून घेतलेत जेणेकरून तुम्हाला ते लवकर लक्षात येईल. तर बघा, आपल्याला भाषा बदल कुठं करतो सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या अधिकवर जर आपण गेलो तर आपण तिथे भाषा आपली बदल होते. तर बघा, इथं आपण बघा सिलेक्ट लँग्वेज इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही मराठी केलेलं आहे, मराठी केल्यानंतर पण इथं तुम्ही सबमिट केल्यानंतर पण देखील ती भाषा बदलत नाही. मग आपण काय करायचं अशा वेळेस, तर आपल्याला काय करायचं, कुठली एक भाषा परत त्याच्यावर क्लिक करायचं. आता मी काय केलं, हिंदीवर क्लिक करून दिलेलं आहे बघा. म्हणजे ही मेथड वापरून बघा, तुमची भाषा बदल करण्यासाठी मी सांगते त्या पद्धतीने करून बघा, नक्कीच तुमचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनची भाषा ही बदलणार आहे. म्हणजे आपण मराठीवर सिलेक्ट केलेला आहे आणि मराठी सिलेक्ट करून आपण सबमिट केलं तरी आपली भाषा बदलत नाही. मग त्यावेळेस काय करायचं, कुठली पण एक दुसरी भाषा आपण सिलेक्ट करायची. आता मी हिंदी सिलेक्ट केलेली आहे. हिंदी सिलेक्ट केल्यानंतर आपली हिंदी भाषा ही बदल झाली, मग तशी मराठी भाषा बदल होऊ शकते, म्हणून आपल्याला आधी ही करून घ्यायची आहे. आणि परत ते केल्यानंतर मग आपल्याला परत भाषा निवडा. बघा इथे भाषा चुने याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मराठीवर क्लिक करायचं आहे. बघा मराठीवर करायचं, त्याच्यानंतर मग मराठीवर करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग इथं सबमिटवर क्लिक करायचं आहे. आणि हे केल्यानंतर मग तुम्ही तुमची भाषा ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनची शंभर टक्के ही बदललेली असेल. बघा बघू शकता तुमचं जे मुखपृष्ठ आहे किंवा होम पेज आहे ते याची भाषा ही मराठीत झालेली आहे. आणि मग तुम्ही सहजरित्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जे तुम्हाला कुटुंब सर्वे करायचा आहे तो तुम्ही आता मराठीमध्ये टायपिंग करून करू शकता. बघा ह्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुमची पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनची भाषा देखील मराठीत होणार आहे आणि पहिली गोष्ट म्हणजे तुमचं कीपॅड देखील मराठीमध्ये होणार आहे. परंतु त्यासाठी तुम्हाला माझा हा व्हिडिओ पूर्ण बघूनच ते करून घ्यावं लागणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमचा बदल झाला का, तुम्हाला माझ्या व्हिडिओचा उपयोग होतो का, हे मात्र तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाका. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.